केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी Maharashtra दौरा केला. Maharashtra दौऱ्यावर असताना त्यांनी मुंबईतील योगी सभागृहामध्ये भाजपच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. त्यावेळी Amit Shah यांनी 2029ला आपण स्वबळावरती सरकार आणायचं असं सुद्धा वक्तव्य केलं. मात्र Amit Shah स्वबळावरती भाजपचं सरकार Maharashtra त कसं आणणार असा सवाल सर्वांना पडला होता. कारण सध्या 2024च्या विधानसभा निवडणुकीला Maharashtra त भाजप, शिवसेना शिंदे, अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस हे तीन पक्ष मिळून महायुती Maharashtra विधानसभा निवडणुकीला सामोरी जाणार आहे. मात्र 2029च्या निवडणुकीमध्ये असं वेगळं भाजप काय करणार आहे की ज्यामुळे भाजप Maharashtra मध्ये स्वबळावरती भाजपचं सरकार स्थापन करेल असा सवाल सर्वांना उपस्थित झाला होता. मात्र सध्या देशामध्ये जर आपण पाहायला गेलं तर दोन राज्यांच्या विधानसभा निवडणुका झाल्या, त्याचा निकाल आज होतोय. त्या निवडणुका म्हणजे हरियाणा आणि जम्मू आणि काश्मीर या विधानसभा निवडणुकीचा निकाल आज लागतोय. हरियाणामध्ये भाजपने मुसंडी मारली आहे, तर दुसरीकडे आपण पाहतोय जम्मू आणि काश्मीरमध्ये काँग्रेसने मुसंडी मारली आहे. काँग्रेसने म्हणजे इंडिया आघाडीने मुसंडी मारली आहे. मात्र आता आपण एकंदरीत पाहतोय ज्या प्रकारे हरियाणाचा निकाल लागला आहे त्या निकालामध्ये भाजपने 100% भाजपा अशा प्रकारचा पॅटर्न राबवला असं पाहायला मिळत आहे. हा फॉर्म्युला जो हरियाणामध्ये राबवला आहे तोच आता 2029च्या विधानसभा निवडणुकीत भाजप Maharashtra त सुद्धा राबवणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. आता नेमका हा पॅटर्न काय असतो हे सुद्धा आपण जाणून घेऊया. 100% भाजपा आणि हरियाणामध्ये जो राबवण्यात आलेला पॅटर्न आहे तो म्हणजे ज्या प्रकारे आपण पाहतोय JJP, या JJPचे जे मुख्य उपमुख्यमंत्री होते दुष्यंत चौटाला यांनी 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांच्या JJP पक्षाने 10 जागांवरती विजय मिळवला होता. त्यानंतर या 10 उमेदवारांच्या साथीने भाजपला JJPने पाठिंबा देत एकत्रित युती स्थापन केली होती. त्यांची युती झाली, त्यानंतर सरकार त्यांनी स्थापन केलं होतं हरियाणामध्ये आणि एकंदरीत संपूर्ण राज्याचा कारभार ते सांभाळत होते. मात्र 2024च्या या विधानसभा निवडणुकीपूर्वी देशभरात झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये JJP आणि भाजप यांची हरियाणातील युती तुटली. युती तुटल्यामुळे संपूर्ण भाजपने ज्या प्रकारे मागील 2019 ते 2024 या 5 वर्षांच्या कालावधीमध्ये एकंदरीत ज्या ज्या जागेंवरती JJPचे उमेदवार निवडून आले होते त्या जागेंवरती आपला कब्जा मिळवण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये आपले पीक रोवण्यास सुरुवात केली होती आणि त्याचाच फटका कुठेतरी JJPला बसला आणि त्याचा फायदा भाजपला या विधानसभा निवडणुकीत झाल्याचं पाहायला मिळतंय.
2014ला जर आपण पाहायला गेलं तर भाजपने स्वबळावरती एकूण मॅजिक फिगर जी या विधानसभा निवडणुकीमध्ये हरियाणाच्या पाहायला गेलं तर 46 आहे. मात्र सर्वाधिक जागा मिळवत भाजपने 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये सरकार स्थापन केलं होतं आणि त्यानंतर 2019ला केवळ 40 जागांवरती विजय मिळवल्याने भाजपला JJP सोबत हात मिळवणी करत युती स्थापन करावी लागली आणि युती स्थापन केल्याच्या नंतर त्यांनी हरियाणामध्ये सरकार सुद्धा स्थापन केलं. मात्र प्रश्न होता तो म्हणजे ही युती कधीपर्यंत टिकेल. ही युती अवघे हे 5 वर्ष संपले 2019च्या विधानसभा निवडणुकीचे आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये ही युती तुटली. त्यामुळे ही युती ज्या प्रकारे तुटली त्यानंतर भाजपने आपला सगळा कब्जा ज्या ठिकाणी JJPचे उमेदवार होते त्या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न केला, पीक रोवली आणि त्याचा फायदा भाजपला सुद्धा झाला. त्याचाच हा सगळा पॅटर्न म्हणजे 100% भाजपा. त्यानुसार हाच पॅटर्न आता भाजपा Maharashtra मध्ये ज्यावेळेला 2029च्या विधानसभा निवडणुका होतील त्यावेळेला राबवण्याची चर्चा सध्या सुरू आहे. म्हणजेच काय तर ज्या ठिकाणी आत्ताच्या विधानसभा निवडणुकीमध्ये किंवा यापूर्वी शिवसेनेला सोबत घेऊन भाजपने Maharashtra मध्ये आपला कब्जा वाढवला, Maharashtra मध्ये आपल्या जागा वाढवल्या, शिवसेनेला हाती धरून संपूर्ण Maharashtra मध्ये राजकारण केलं आणि 2019 नंतर शिवसेनेलाच Maharashtra च्या सरकारमधून बाजूला सारलं. त्यानंतर पुन्हा एकदा शिवसेना म्हणजेच राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांच्यासोबत युती करत शिवसेना भाजप युती स्थापन केली आणि Maharashtra मध्ये महायुतीचं सरकार स्थापन केलं. त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये सुद्धा फूट पडली आणि राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवार यांनी महायुतीची साथ दिली, म्हणजेच भाजपाने शिवसेनेची साथ दिली. मात्र या तिन्ही पक्षातील ज्या ज्या आमदारांनी आता महायुतीला साथ दिली आहे त्या आमदारांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपने आपले बीज रोवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे याचाच फटका कुठेतरी 2029ला शिंदे आणि अजितदादांना बसणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण ज्या प्रकारे हरियाणाच्या निवडणुकीत JJP जे उपमुख्यमंत्री राहिले होते माजी, ते म्हणजे दुष्यंत चौटाला यांना जो फटका बसलाय तो 2029च्या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना सुद्धा बसणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा, आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा, my mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.